आज भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त नगरपालिकेने जो 105 कोटी झेंडा उभारला होता, त्याचं ध्वजारोहण आज आदरणीय आमदार महोदया श्री लताताई सौ लताताई सोनवणे यांच्या हस्ते आम्ही केलेलं आहे. तरी सर्व चोपडावासियांना माझ्यातर्फे प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या चोपडा मतदारसंघात आणि पूर्ण भारत देशात सर्वांना 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा.